पुण्यात गणेश विसर्जन मिरवणुकीची तयारी सुरू असतानाच नवीन नानापेठ जे आहे तिथे एक खून झाल्याची घटना समोर आलेली आहे. आंदेकर प्रकरणासंदर्भातच निगडीत हा संपूर्ण खून जो आहे तो झालेला आहे. एक वर्षांपूर्वी एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जो वनराज आंदेकर आहे तर त्याचा खून करण्यात आला होता आणि त्यानंतर आता इथे आपण पाहतोय बरोबर एक वर्षांनंतर पाच सप्टेंबरला त्या वनराज आंदेकरच्या याच्यामध्ये जो आरोपी होता तर त्या गणेश कोमकर यांच्या मुलाचा खून करण्यात आलेला आहे. आपण आता या नवीन नानापेठ जो एरिया आहे त्या ठिकाणी आहोत. इथे आपण पाहतोय पोलिसांचा मोठा बंदोबस्त जो आहे तो इथे तैनात करण्यात आलेला आहे. ॲडिशनल सी पी असतील, त्यासोबतच या भागाचे पोलीस उपायुक्त असतील आणि बाकीचे जे पोलीस अंमलदार असतील हे सर्व या ठिकाणी तपासासाठी आलेले पाहायला मिळत आहेत. नवरंग युवक मित्रमंडळ जे आहे त्याच्याबरोबरच समोर असणाऱ्या जे लक्ष्मी कॉम्प्लेक्स आहे तर इथे हे राहत होते आणि त्यांच्या राहत्या घराच्या इकडेच त्याचा खून करण्यात आलेला आहे. आपण पाहतोय मोठी गर्दी जी आहे इथे पोलिसांची ती पाहायला मिळते. खरं तर वनराज आंदेकर Congress राष्ट्रवादी Congress चा माजी नगरसेवक होत्या आणि त्यांचा गेल्या वर्षी याच इथे अगदी काही अंतरावर असणाऱ्या चौकामध्ये खून करण्यात आला होता आणि त्यानंतर आता एक वर्ष होत असतानाच या प्रकरणामध्ये आरोपी असणाऱ्या गणेश कोमकर याच्या मुलाचा खून झालेला आपण पाहतो. इथे ॲम्ब्युलन्स जी आहे ती सुद्धा आपण इथे पाहतोय येते. त्यासोबतच पोलीस आहेत ते तपास करतायत. एकूणच या संपूर्ण घटना जी आपण पाहतोय, एकीकडे गणपती विसर्जनाची तयारी सुरू आहे तर दुसरीकडे इथे आपण पाहतोय की जो वनराज आंदेकर आहे त्याच्या खुनाचा बदला खरं तर घेतला गेलेला असं सांगितलं जात आहे. काही दिवसांपूर्वीच भारती विद्यापीठ पोलिसांनी काही लोकांना ताब्यात घेतलं होतं, ज्यामध्ये या हे जे लोक होते तर ते काही बदला घेण्याच्या तयारीत होते आणि यामध्ये आता खरं तर बदला खरं तर यांनी घेतला असं म्हणावं लागेल, कारण फॉरेन्सिकची टीम असेल यासोबतच वेगवेगळ्या टीम्स ज्या आहेत त्या इथे दाखल होताना आपल्याला पाहायला मिळतात. पोलिसांचा फौजफाटा आहे. नेमकं आता यामध्ये कशी चौकशी होते, कशी हे होतीये, यामध्ये कोण कोण आरोपी आहेत हे सगळं पाहणं महत्त्वाचं आहे. आता सध्या फॉरेन्सिकची टीम पाहतोय आपण. फॉरेन्सिकची जी टीम आहे ती इथे आलेली आहे. तपास जो आहे तो करण्यासाठी सुरुवात झालेली आहे. एकूणच या संपूर्ण प्रकरणामध्ये पुढे काय अपडेट्स येत आहेत ते आम्ही तुम्हाला दाखवतच राहू. पाहत राहा Civic Mirror.